हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world मध्ये.
आणि
तर फ्रेंड्स, free online blouse क्लासचा आज आहे एकावन्न आणि आजपर्यंत आत्तापर्यंत आपण माहिती घेतलेली आहे.
दिवस बेसिक
टक्सचे आपले सगळे blouse स्टिच करून झालेले आहे. म्हणजेच वन टक्सचा blouse बघितला, टू टक्सचा बघितला, थ्री टक्सचा सुद्धा आपण केलेला आहे.
स्टिच
शिवाय आपण मद्रास कटचा सुद्धा मी तुम्हाला स्टिचिंग आपली झालेली आहे.
blouse
तर आता खूप जास्त महत्त्वाचा टक्सचा blouse चालू होणार आपला, तो म्हणजे फोर टक्सचा blouse. त्यातल्या त्यात फोर टक्स झाल्यानंतर कटोरी, बोटनेक, प्रिन्सेस सगळे स्टेप बाय स्टेप आता इथून पुढे चालू होणार आहे.
आणि सगळे
मध्यंतरी मी साड्या स्टिच केलेल्या आहेत, खूप साऱ्या साड्या आपण बघितल्या, साड्यांचे व्हिडिओ मी टाकत होती, त्यामुळे हे व्हिडिओ थोडेसे मागे होते.
पडले होते.
पण आता मी पुन्हा फोर टक्स, कटोरी, प्रिन्स हे ब्लाउ हे सगळे व्हिडिओज आता स्टेप बाय स्टेप तुम्हाला येणार आहे, डे बाय डे तुम्हाला येतील. फ्रेंड्स, तर बघा आपण आज फोर टक्सचा पूर्णपणे डायग्राम देणार आहे.
तुम्हाला
त्यामध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे की जरी तुम्ही अगदी बिगिनर्स असाल तर तुम्हाला कुठे काय टाकायची, कुठे कुठली मापं टाकली जातात, म्हणजे बंद घडी, सुटे पदर म्हणजे ओपन साईड कुठे असते, किंवा आपण कुठे कुठली मापं टाकतो, रुंदी कुठे, मुंडा उंची कुठे, शोल्डर कुठे.
नसाल असते गळा
आणि महत्त्वाचं इथे एक सांगायचं तुम्हाला की शोल्डर, गळा रुंदी, पुन्हा मुंडा उंची, उभा टक्स, आडवा, ह्या सगळ्याची मापे ऑलरेडी मी ह्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहेत.
टक्स
पण तरीही तुम्हाला आता आपले blouse चालू होणार, तर ह्यामध्ये तुम्हाला ह्या सगळ्या मापांची गरज आहे.
तर पडणार
त्यामुळे ह्या सगळ्या मापांची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. ऑलरेडी बेसिक पहिले दहा दिवस जे आपण घेतले, डे दहा मध्ये तुम्हाला ह्या सगळ्याची तुम्हाला दिली होती, पण बेसिक माहिती तर आपण घेतलीच, त्यानुसार आपण हे ह्या मापांची सुद्धा माहिती घेतलेली आहे. तर लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, जेणेकरून तुम्हाला आता हा फोर टक्सचा blouse जरी तुम्ही समजा आत्ताचे जरी तुम्ही नवीन असाल तर तो व्हिडिओ बघून तुम्हाला हे जे टक्स आपण घेतो, हे टक्स कुठून घेतो, काय घेतो, या सगळ्याची माहिती तिथून त्या व्हिडिओमधून तुम्हाला मिळेल.
मध्ये
म्हणजे छातीनुसार तुम्हाला टक्स कुठे काय टाकायचं आहे, गळा रुंदी, मुंडा उंची, शोल्डर प्लस उभा टक्स, आडवा टक्स ह्याची मापे तुम्हाला मिळून जातील आणि त्यामुळे तुम्हाला फोर टक्सची cutting करायला कुठलाही प्रॉब्लेम हा येणार नाही. ठीक आहे, तर फ्रेंड्स आजच्या डायग्राममध्ये खूप जास्त महत्त्वाचं फोर टक्स डायग्राम असणार आहे. ह्यामध्ये तुम्हाला स्टेप बाय स्टेप, अगदी बिगिनर्स लोक असाल तुम्ही तरी काहीही येणार नाही, अगदी स्टेप बाय स्टेप हळूवार आजचा हा जो आपण diagram बघणार आहोत हा विदाऊट क्रॉस पट्टी आपण कसा cutting करतो किंवा त्यावरती कोणकोणती मापे विदाऊट क्रॉस पट्टीचा हा आणि क्रॉस पट्टीचा blouse आपला हा विदाऊट क्रॉस पट्टीचा blouse आपला होणार, त्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे क्रॉस पट्टीचा blouse. ठीक आहे, त्यासाठी अगोदर विदाऊट क्रॉस पट्टीचा diagram बघणार, त्यानंतर paper cutting, त्यानंतर stitching सुद्धा बघणार आहोत, कापड cutting stitching सगळं बघणार आहोत आणि त्यानंतर क्रॉस पट्टीचा तुम्हाला diagram देणार आणि त्यानंतर आपण क्रॉस पट्टीचा सुद्धा सविस्तर blouse बघणार आहोत. तर मी असं का केलेलं आहे, कारण की क्रॉस पट्टी ज्यावेळेस आपण क्रॉस पट्टीचा blouse cutting करतो तर त्यामध्ये थोडंसं मापांमध्ये चेंज आहे आणि ज्यावेळी आपण हे विदाऊट क्रॉस पट्टीचा blouse cutting करतो मापांमध्ये चेंजेस आहेत, म्हणजे वाढीव मापं जे घेतो ना फ्रेंड्स त्यामध्ये चेंजेस होतात. तर त्यामुळे आपण दोन blouse स्टिच करणार आहोत फोर टक्सचे आणि स्टेप बाय स्टेप अगदी आणि कुठल्याही प्रकारचा तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही, अगदी स्टेप बाय स्टेप मापे डायग्राममध्ये शिवाय तुम्हाला पेपर cutting सुद्धा सविस्तर मी तुम्हाला देणार आहे. चला बघूया आपण आता आजचा व्हिडिओ. तर बघा आता समजा एक अशी बंद घडी तुम्ही इथे घ्यायची आहे, ह्या बाजूला बंद घडी, ठीक आहे, बंद बाजू. तर समजा आपली उंची आता हे छोटं माप असणार आहे त्यामुळे उंची जी आहे ती समजा बारा इंच आहे, तर बारा प्लस एक इंच असं आपण इथे जास्त घेऊ. ही जी आहे ही बंद बाजू असणार आहे. ठीक आहे, हे क्लिअर झालं तुम्हाला की ह्या बाजूला आपण बंद बाजू टाकणार आणि उंची घेणार आणि उंचीमध्ये आपण एक इंच इथे प्लस करणार आहोत. त्यानंतर आता आपल्याला उंची तर मिळाली, पण आता पुढे काय, तर पुढे बघा आपण तुम्ही टाकायचं आहे छातीचा चौथा भाग. तुमची जी काही छाती असेल तिचा आपण चौथा भाग टाकतो फ्रेंड्स. ठीक आहे, प्लस तुम्हाला आता ह्या blouse दीड इंच जास्त घ्यायचं आहे, तर इथे दीड इंच मी जास्त घेतलं. इथे पुन्हा तुम्हाला लिहून देते मी कुठे काय टाकलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला क्लिअर होईल की हा बॉक्स कसा तयार होतो. ह्याबद्दल सुद्धा ऑलरेडी व्हिडिओज बनलेले आहेत, पण फोर टक्स आपण आता इथे चालू केलंय त्यामुळे मी तुम्हाला पुन्हा एकदा स्टेप बाय स्टेप सांगून देत आहे. तर इथे आपण टाकलेला आहे इथे चौथा भाग, इथे लिहिते बघा चौथा भाग. ठीक आहे, आणि हे जे आहे हे दीड इंच आपण एक्स्ट्रा घेतो. तुमचं छातीचा कोणताही माप असू दे, छातीचं तुमचं कोणतंही माप असू दे, तुम्ही इथे चौथा भाग प्लस दीड इंच एवढं आपण घेतलेलं आहे. आणि इकडे जे आहे हे बंद बाजू आहे. ठीक आहे, ही बंद बाजू जिथे आहे तिथे उंची प्लस एक इंच.
ठीक आहे, जसं मी अगोदर सांगितलेलं आहे तुम्हाला. त्यानंतर आता इथे आपण हा आपला चौकोन क्रिएट झाला, हे आपल्याला मिळून गेलं की काय आहे. आता ही बंद बाजू आहे, जसं मी इथे वरती लिहिलेलं आहे. ठीक आहे, हे काढून टाकते. ठीक आहे, ही बंद बाजू, तशी हे सुटे पदर असणार आहे, ओपन साइड असणार आहे. ठीक आहे, तर ही बंद बाजू, ही ओपन बाजू असणार. हा चौथा भाग प्लस दीड इंच आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे. त्यानंतर तुमचा जर छोटा माप असेल तर शोल्डर, गळा रुंदी हे चेंज होतात, हे ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर बघा इथे अडीच आणि इथे तीन इंच असं मी घेतलेलं आहे. जर तुमचं माप छोटं असेल तर इथे दोन इंच. गळा रुंदी, शोल्डर, त्यानंतर मुंडा उंचीची मापे आपण ऑलरेडी शिकलेलो आहोत, प्रत्येक साईजनुसार इथे मी सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर इथे टाकलं आपण गळा रुंदी, जशी तुमची छाती असेल तसं तुम्ही तिथे गळा रुंदी टाकायची आहे आणि इथे टाकलेलं आहे मी शोल्डर. ठीक आहे, त्यानंतर जेवढा तुमचा गळा असेल, आता इथे मी पाच इंच गळा घेतला तर त्यामध्ये अर्धा इंच आपण शिलाई मार्जिनसाठी एक्स्ट्रा प्लस करतो आणि इथे मग आपण गळा रुंदीच्या तिथे आपण टाकणार आहोत इथे आता पूर्ण चौकोन. आणि गळा जर गोल असेल तर इथे असा छानसा राऊंड देऊन घ्यायचा. ठीक आहे, ही बंद बाजू आहे हे लक्षात घ्या. त्यानंतर आता मी हे जे माप दाखवत आहे तुम्हाला, हे छोटं माप दाखवत आहे, तीस छातीचं आहे हे. हे जे मुंडा उंची आहे ही साडेपाच एवढी येणार आहे. ठीक आहे, बघा साडेपाच एवढी घेतली. मोठं माप असेल तर इथे ग मुंडा उंची चेंज होते आणि मुंडा उंचीमध्ये सुद्धा चेंजेस मी तुम्हाला तिथे प्रत्येक माहिती दिलेली आहे. तर बघा इथे आता सुरुवातीला अर्धा इंच आपल्याला कमी करायचा आहे, अर्धा इंच. ठीक आहे, त्यानंतर हा इथे एक प्लस करून घ्यायचं. ठीक आहे, आता ही जी आपण पाठीमागील गळाची उंची आहे, गळा उंची, ठीक आहे, त्यानंतर ही जी आहे ही मुंडा उंची आहे. ठीक आहे, बघा त्यानंतर आता मी तुम्हाला इथे बघा आपण अर्धा इंच कमी केलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर आपण इथून दीड इंच घ्यायचं, इथून आपल्याला इथे दीड इंच घ्यायचं आहे आणि हे सुद्धा मी तुम्हाला सांगून दिलेलं आहे. थोडंसं पाव इंच इथे खाली घ्यायचं आहे, त्यानंतर याचा मध्य काढायचा आहे आणि मध्यातून मग ते आपल्याला कव्हर करायचं आणि वरती मध्याच्या वरती एक लाईन रेषा द्यायची आणि त्याला हा दीड इंच मिळून घ्यायचा व्यवस्थित. ठीक आहे, बघा गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे आणि शेप जो आहे हा पाव इंच आपल्याला खालच्या बाजूने घ्यायचा आहे. दिला. त्यानंतर आता हा पाठीमागील भाग आपला झालेला आहे येतो. त्यानंतर आपण हे दीड इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर याला आपण सरळ लाईन मारून घेऊया. ठीक आहे, हे एक्स्ट्राचं आहे. त्यानंतर फ्रेंड्स, आता महत्त्वाचं एक राहिलं इथे पाठीमागील भागाला, ते म्हणजे पाठीमागील टक्स. ठीक आहे, तर ह्याचा मध्य काढायचा तर तो येतो बघा इथे चार इंच. आणि पाठीमागच्या टक्सची उंची मी ही तुम्हाला उंचीनुसार कशी चेंज होते ह्याबद्दल माहिती ऑलरेडी दिलेली आहे, एक व्हिडिओ आपला त्यावरती आहे. मला तो व्हिडिओ भेटलाच मी त्याची लिंक तुम्हाला शेअर करते डिस्क्रिप्शनमध्ये. ठीक आहे, तर बघा ह्याला असं क्रॉसमध्ये लावून घ्यायचं आहे. ती ही मापं असू दे तुमची, ह्या पद्धतीने तुमचा फोर टक्सचा पाठीमागचा भाग येणार. आता ह्यामध्ये एक महत्त्वाची टिप मी तुम्हाला इथे सांगणार. जर आता हा गळा आपला पाचचा आहे, ठीक आहे, पाच उंची आहे बरोबर. जर इथे पाच प्लस आपण अर्धा केली, तसंच जर इथे ही उंची जर जास्त असती तर खाली असती किंवा नऊ आठच्या पुढे जर गळा असेल इंच इथे बघा शोल्डरला खाली घ्यायचंय आणि ह्या बाजूने असं आपल्याला ते मिळवायचं. ठीक आहे, तर आपण असं का करतो, कारण की गळा आपला ब्रॉड जर असेल तर तो शोल्डरमधून उतरण्याचे खूप जास्त चान्सेस असतात, त्यामुळे हे अर्धा इंच आपण नेहमी डीप करतो आणि याला क्रॉस लाईन देतो. ठीक आहे, तर हा पाठीमागील भागाची मी तुम्हाला आत्ता ह्यावरती सविस्तर माहिती ही दिलेली आहे बघा. ठीक आहे, तर आता आपण पुढील भागाची माहिती बघूयात. त्या अगोदर मी तुम्हाला पुन्हा एकदा ह्याची सविस्तर माहिती पुन्हा एकदा सांगून देते. तर बघा फ्रेंड्स, हे बघा इथे आपण बाजू घेतली, तर बंद बाजू ह्या बाजूने घेतली, तिथे उंची टाकतो प्लस एक इंच करायचं आहे, पूर्ण घडी टाकायची, त्याचा चौथा भाग इथे आपण जो चौथा भाग आहे तो टाकायचा. ठीक आहे, त्यानंतर इथे दीड इंच आपण प्लस करायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर हा जो टक्स आहे तो कसा घेतलेला आहे, ह्याचा मध्य काढायचा आणि टक्सची जी उंची आहे ही प्रत्येक उंचीनुसार आहे. त्यानंतर आपण इथे गळा रुंदी टाकली, शोल्डर टाकलेला आहे. त्यानंतर गळा रुंदी म्हणजे गळा उंची जेवढी असेल तेवढी टाकायची, बंद बाजूला टाकायची नेहमी, हे लक्षात घ्या. त्यानंतर इकडे आपण मुंडा उंची टाकायची, जर छोटा माप असेल तर मुंडा उंची साडेपाच, जास्त मोठा माप असेल तर सहा, साडेसहा, सात अशी सुद्धा येते, म्हणजे मापानुसार असतं बघा. त्यानंतर अर्धा इंच इथे आतमध्ये घेतलं, आणि इथे आपण दीड इंचावरती मार्क करून व्यवस्थित आपण तो सेप दिलेला आहे. तर एवढं सोपं असतं. पाठीमागील भागाची आपण पूर्ण माहिती घेतलेली आहे, डायग्राम मी तुम्हाला इथे दिलेला आहे. ठीक आहे, तर आता आपण पुढच्या भागाची माहिती घेऊया. पुढचा भाग खूप जास्त महत्त्वाचा आहे बघा यामध्ये. तर बघा फ्रेंड्स, आता आपल्याला पुढील भाग कट करायचा आहे. त्यासाठी आपला हा सगळा भाग तसाच राहणार आहे, पण ह्यामध्ये काही गोष्टी ह्या कमी करणार वाढवणार आहोत आपण. आता पुढील गळा मी तुम्हाला मागच्या पाठीमागील भागामध्ये दोन्ही गळ्याचं मेजरमेंट दिलं होतं, पण पुढील गळे हे शक्यतो कमीच असतात, तर इथे मी साडेपाचच घेणार आहे. पाचच म्हणजे पाच प्लस अर्धा असं आहे हे माप. तर तर ह्याच्यामध्ये काही चेंज नाही, हे आहे तसंच राहणार आहे. ठीक आहे, इथे मात्र बघा इथून अर्धा इंच आपल्याला वरती घ्यायचं, अर्धा इंच. ठीक आहे, हा जो पाठीमागील भागाचा आहे हे दीड इंचाचं तसंच असणार आहे, हे हे मात्र सेम असणार आहे इथे. ठीक आहे, आणि इथे दीड अर्धा इंच वरती आणि हा जो मध्य काढला ना आपण, ठीक आहे, त्याला आपल्याला मिळवायचा आहे. ठीक आहे, तर तुम्ही ज्यावेळी paper cutting करणार त्यावेळी आहे तसाच भाग दुसऱ्या बाजूला करून घ्यायचा आपण. ते मी तुम्हाला त्यावेळेस दाखवीनच ज्यावेळेस आपण paper cutting करणार, पण आत्ता इथे फक्त diagram दाखवत आहे. तर बघा आपण पूर्ण भाग आहे तसाच ठेवून घेतला, तो आपण दाखवून घेतला. पुढचा गळा जर कमी जास्त असेल तर तुम्ही तो ॲडजस्ट करायचा आहे बघा. त्यानंतर आता महत्त्वाचं इथे इथे काही चेंजेस नाही, पण इथे आपल्याला खालच्या बाजूला वाढवायचे आहे. ठीक आहे, तर काय वाढवायचे, कसं वाढवायचं दाखवते. तर इकडे आपल्याला एक इंच वाढवायचं आहे ह्या बाजूला, आणि खालच्या बाजूला सुद्धा एक इंच आपल्याला वाढवायचा आहे. ठीक आहे, हे एक इंच वाढवलं आणि खाली एक इंच एक्स्ट्रा घेतलं. पाठीमागील भाग आपण तसाच छापून घ्यायचं, फक्त हा चेंजेस करून घ्यायचा मुंड्याचा. ठीक आहे, त्यानंतर आपण बाकी सगळं आहे तसंच असणार आहे. ठीक आहे, तर बघा टक्स जे आहे ना हे मी ऑलरेडी सगळ्या छातीनुसार आपले टक्स पॉइंट कसे येतात हे मी तुम्हाला सांगून दिलेलं आहे. तर हा मेन आपला टक्स आलेला आहे. त्या साईडला आपण खाली पहिला टक्स फिक्स करून घ्यायचा आहे. इथपर्यंत सरळ लाईन मारून घ्यायची, अडीच घ्यायचं इथे टक्सचे, आणि जर मोठं माप असेल तर तुम्ही तीन घ्यायचं. तर अडीचच्या निम्मे किती होणार ते सव्वा एक इंचवरती मार्क केलं, इथे सुद्धा सव्वा एक इंचवरती मार्क करायचं. टक्स हा करून घ्यायचा आपल्याला.
आणि हा जो एक इंच एक्स्ट्रा घेतला ना त्याला सरळ लाईन मारायची अशी. ठीक आहे, ओके. त्यानंतर महत्वाचे टक्स आपल्याला घ्यायचे. तर आता इकडचे टक्स घेण्या अगोदर आपल्याला इथे घ्यायचंय बघा अर्धा इंच एक्स्ट्रा, अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आणि हा इथे वाढवायचा असा. हा वाढवल्यानंतर आपल्याला हा इथे मिळवून घ्यायचा खालच्या बाजूला. ठीक आहे, बरोबर कॉर्नरला हा मिळवून घेतलेला आहे. इथे आपण टाकलाय अर्धा इंच. मी सगळी मापं लिहून देते म्हणजे तुम्हाला कन्फ्युजन नको. ठीक आहे, त्यानंतर इथे हे जे माप आहे हे आहे सव्वा एक, तर मोठं माप असेल तर दीड इंच. हा टक्सची मापं जशी मोठे कमी मोठे जास्त असतात तसं ते वाढत जातं, हे लक्षात घ्या. ठीक आहे, तर इथे सव्वा सव्वा एक इंच झालेलं आहे. आता महत्वाचं, आता इथे आपली ही साईड वाढलेली आहे. तर बघा इथे सव्वा एक इंच आपले वाढीव माप आली, त्यामुळे इकडे सव्वा एक इंच आपण जास्त घ्यायचं. ठीक आहे, म्हणजे इकडे आपण जेवढं जास्त वाढवलेलं आहे तेवढं आपल्याला पुढच्या भागामध्ये एक्स्ट्रा घ्यावं लागतं. ठीक आहे, आता आपल्याला इथे फोर टक्स फिक्स करायचे आहे. ठीक आहे, तर फोर टक्स फिक्स करण्यासाठी ह्या बाजूला दीड इंचावरती मार्क करायचं आहे, ह्या बाजूला सुद्धा दीड इंचावरती मार्क करायचं आणि ही जी लाईन आहे ही सरळ द्यायची आहे. ठीक आहे, ही लाईन सरळ घ्यायची आणि अगदी पाव इंचावरती मार्क करायचं, अगदी छोटे मार्क असणार आहे हे बघा. त्यानंतर आता इथे ही जी लाईन ही सरळ द्यायची का तर नाही, टेप असा ठेवायचा आहे आणि इथे टेपच्या खालच्या बाजूला टिक करायचं आणि मग छोटंसं असं क्रॉसमध्ये लाईन द्यायची, हे बघा. ठीक आहे, आणि मग त्याला थोडं थोडं पाव इंचावरती आपल्याला पुन्हा मार्क करायचं. ठीक आहे, त्यानंतर इथपासून आपल्याला दोन इंचावरती वरती मार्क करायचा आणि हा मार्क आपल्याला इथे मुंड्यात द्यायचा. ठीक आहे, तर हे बघा पुन्हा एकदा सांगून देते कुठे काय केलेलं आहे. इथे दीड इंच, हा जो इथून गॅप आहे तो दीड, हा सुद्धा दीड आणि हा जो गॅप आहे तो दोन इंचावरती आणि तो वरच्या मुंड्यातून द्यायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर आता महत्वाचं, आता इथे बघा इथे आपल्याला अर्धा इंचावरती आपला हे होतं, तर आता इथे अर्धा इंच हे दोन्ही मिळून माप असतं आपलं. ठीक आहे, त्यामुळे काय करायचं इथे अर्धा इंच वाढवायचंय कोपऱ्यात. ठीक आहे, आणि ते आपल्याला इथे कॉर्नरला मिळवायचं.
हे बघा, अर्धा इंच बरोबर मोजून घ्यायचं इथे. इथे आपल्याला ते क्रॉसमध्ये जुळवून घ्यायचं. ठीक आहे, बघा आता तुमच्या लक्षात आलं असेल की आपण कुठे काय टाकलेलं आहे आणि कुठून काय घेतलेलं आहे. ठीक आहे, तर हे दोन इंचावरती, हे दीड इंच, हे हे पॉइंट आपले फिक्स झालेत. पण आता बघा, जसं की आपण ही लाईन मारलेली इथपर्यंत येणार ते, आणि हे सुद्धा. तर कटिंग करताना आपला हा भागच कट करायचा, अर्धा इंचावरून आपण खाली घेतलेला आहे. आता बघा इथे ज्यावेळी आपण स्टिच करणार त्यावेळी अर्धा इंच आपला कमी होणार, त्यामुळे इथे फक्त अर्धा इंच आपल्याला हा जो आपला होणार आहे त्यावरती मार्क करायचा, फक्त ते फिटिंगमध्ये जाणार म्हणून आपल्याला इथे एक मार्क करायचं. इथे सुद्धा तसंच होणार आहे, त्यामुळे इथे मार्क करायचं. अर्धा इंच इथे कापड आपलं दुमडलं जाणार आहे स्टिच केल्यानंतर, बरोबर. त्यामुळे इथे आपण आता काय करायचंय, हे क्रॉसमध्ये मिळवून घ्यायचं बघा असं. हे जे मधलं आहे ना त्याला बरोबर इकडे क्रॉसमध्ये मिळवायचं, हे बघा असं, कारण की हा जो एक्स्ट्राचा आहे हा जास्त होणार आहे. हा अर्धा जो आहे तो जर आपण तसाच ठेवला तर तो जास्त होणार, कारण की इथे दुमडणार अर्धा इंच, पण इकडची जागा दुमडणार नाही, त्यामुळे आपण अशी लाईन मारून घ्यायची. ठीक आहे, तर बघा एवढं सोपं आहे. त्यानंतर हे जे आडवे टक्स आहेत याचे सुद्धा माप मी तुम्हाला दिलेली आहे. साडेतीन वरती सव्वा तीन वरती आलेला असेल, बघा हे बघा आलेला आहे, बरोबर. ही सुद्धा माप आपल्या चॅनलवरती सेपरेट व्हिडिओ मी बनवलेला आहे. आडवा टक्स, उभा टक्स, प्रत्येक छातीनुसार गळा रुंदी, प्रत्येक छातीनुसार शोल्डर, प्रत्येक छातीनुसार मुंडा उंची, प्रत्येक छातीनुसार हा जो टक्स आपण फिक्स केला आता तो मी सगळी मापं तुम्हाला छातीनुसार दिलेली आहे, त्यावरती सेपरेट आपल्या ह्याच प्लेलिस्टमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर बघा इथे अर्धा इंच वरती घेतलेला आहे आणि इथे सुद्धा अर्धा इंच. तर पुन्हा एकदा तुम्हाला पुढील भाग मी सविस्तर डायग्राम दिलेला आहे आणि त्याबद्दल पुन्हा एकदा तुम्हाला माहिती देते. ठीक आहे, तर बघा हा जो आहे हा पुढील भाग आहे. त्यामध्ये बघा सुरुवातीला जसं आपण इथे बघा ही जी आहे ही बंद बाजू, जसा आपण पाठीमागचा भाग होता तसा पूर्ण आपण पेपर ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा इथे आपण एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे ह्या बाजूला, ठीक आहे. तसंच खालच्या बाजूला सुद्धा एक इंच आपण एक्स्ट्रा घ्यायचं आहे. त्यानंतर ही वरच्या बाजूला गळा रुंदी सेम आहे. जर तुमची जर तुमचा शोल्डर हे जास्त असेल, गळा रुंदी जास्त असेल, गळामध्ये चेंजेस करायचे आहेत, गळा उंचीमध्ये फक्त अर्धा इंच आपण प्लस करतो. त्यानंतर मुंडा उंची जशी आहे तशी फक्त मुंड्यामध्ये चेंज होतो फ्रेंड्स. इथे इथे हा जो मुंडा आहे हा अर्धा इंचावरती घेतला आपण, बरोबर, इथून अर्धा इंचावरती घेतो आणि मग आपण तसं, आणि इथून कोपऱ्यातून जर घेतलं तर ते पाऊण इंच असतं बघा. ठीक आहे, तर असं आपण इथे मार्क केलेला आहे आणि मग तो सेफ व्यवस्थित घेतलेला आहे. हे सुद्धा मी तुम्हाला शिकवलेलं आहे बघा. ठीक आहे, तर आपण मधला टक्स जो आहे तो फिक्स केलेला आहे. त्यानंतर आपण ही मापे सुद्धा घेतली, बरोबर. त्यानंतर हा मधला टक्स फिक्स केल्यानंतर खाली एक इंचावरती असं द्यायचं आहे, त्रिकोण करायचा आहे आणि खाली जो एक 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 इंच एक्स्ट्रा घेतला त्याला असं सरळ शेप द्यायचा आणि लाईन करून घ्यायच्या. छोटा माप असेल तर इथे सव्वा एक सव्वा एक इंच घ्यायचं, जास्त आपण घेतलेलं आहे ते मी इकडे वाढवलेलं आहे.
जे तर
तर बघा हे जे माप आहे ना हे सव्वा एकने वाढवलं मी आणि हे आपलं दीड इंच जे आपण शिलाई मार्जिनसाठी एक्स्ट्रा घेतलेलं आहे पहिलंवालं ते आहे आणि हे ठीक आहे. त्यानंतर इकडे आता इकडे आपण मेन आपलं झाल्यानंतर हे सव्वा एक झाल्यानंतर आपण इथे ह्या बाजूला दीड इंचावरती मार्क केला, त्या बाजूला सुद्धा दीड इंचावरती मार्क केला, त्यानंतर इथे दोन इंचावरती मार्क करून पुन्हा मुंड्यातून घेतला. तर त्या मुंड्यातून इथे बघा दीड अर्धा इंच आपला एक्स्ट्राचा होतो ज्यावेळी आपण फिटिंग करतो, पण मग ते कमी पडायला नको म्हणून मी इथे पुन्हा अर्धा इंच वाढवलेला आहे कोपऱ्यात आणि त्यानंतर इकडे आपण सरळ लाईन मारून घेतली, तिरकस लाईन, हे सव्वा एक जास्त घेतलेले आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा ही मापं फिक्स झाल्यानंतर ही जी लाईन आहे ही सरळ घेतली आणि ही लाईन थोडीशी क्रॉसमध्ये घेतली. तर क्रॉसमध्ये घेताना काय आयडिया करायची, टेप सरळ ठेवायचा आणि टेपच्या खालच्या बाजूला मार्क करायचं आणि मग लाईन मारायच्या स्केलने. ओके. त्यानंतर बघा इथे मी तुम्हाला जसं की आपण इथे जास्त घेतलेलं, आता बघा इथे हा जो एक इंच आहे तर आता इथे दुमडल्यानंतर अर्धा इंचच आपला कमी होणार, पण हा अर्धा इंच आपला कपडा जास्त राहणार ज्यावेळी आपण स्टिच करणार, म्हणून हा आत्ताच मी तुम्हाला कमी करून दिलेला आहे. तर हा जो मधला पॉईंट आहे त्याला हा म आपण कमी करून घ्यायचा, इथे सुद्धा मधल्या पॉईंटला हा पॉईंट आपण कमी करून घ्यायचा. तर एवढं इझी आहे. हा जो मी तुम्हाला भाग दाखवला तर हे सगळं मी तुम्हाला पुढील भागाची फोर टकची माहिती दिलेली आहे विदाऊट क्रॉसपट्टीच्या मापांची. ठीक आहे फ्रेंड्स, सुरुवातीला आपण पुढील भागाची माहिती घेतली, माग पाठीमागील भागाची माहिती घेतलेली आहे, सगळी माहिती आपली सविस्तर झालेली आहे. त्यानंतर आता आपली बाही राहिलेली आहे. तुम्ही आता म्हणाल की बाहीची कट बाहीचा diagram का दाखवलेला नाही, कारण की बाहीचे खूप सारे व्हिडिओज मी घेतलेले आहेत आणि आता जेव्हा नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला मी देणार आहे छोट्या मापाचा आपला जो पेपर cutting होणार आहे पुढचा व्हिडिओ, त्यामध्ये तुम्हाला बाही cutting सुद्धा येणार, कारण की आपण तिथे डायरेक्ट blouse स्टिच करणार आहोत, त्यामुळे तिथे तुम्हाला सगळी माहिती मिळणार आहे. विथ तुम्हाला बाही cutting सुद्धा मी तिथे पेपर cutting सोबत दाखवणारच आहे. आणि जरी तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला बाही cutting चे बघा डे शेहेचाळीस पासून तर डे पन्नास पर्यंत बाही cutting ची पूर्ण माहिती मी दिलेली आहे.
त्यामध्ये बाही कटिंग सुद्धा दाखवलेले आहेत. मोठी बाही, छोटी बाही, मेगा स्लीव्ह सगळ्या बाह्या मी तिथे दाखवलेल्या आहेत. शिवाय बाही कशी कटिंग करायची हे सुद्धा तिथे सविस्तर सांगितलेलं आहे बघा. तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल फ्रेंड्स तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये फ्रेंड्स, तोपर्यंत नमस्कार.